शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त देशभर आदरांजली वाहिली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी बाळासाहेबांच्या दृष्टिकोनातून प्रेरणा मिळते असे म्हटले आहे.
शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भावपूर्ण शब्दात आदरांजली वाहिली आहे. समाज माध्यमांवर पोस्ट शेअर करत नरेंद्र मोदी म्हणाले, महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय परिदृश्यावर खोलवर प्रभाव टाकणाऱ्या बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त विनम्र अभिवादन. तीक्ष्ण बुद्धिमत्ता, प्रभावी वक्तृत्व आणि ठाम विचारसरणीसाठी ओळखले जाणारे बाळासाहेब ठाकरे जनतेशी एक वेगळंच नातं जपून होते, असं नरेंद्र मोदी यांनी नमूद केलं. राजकारणाबरोबरच बाळासाहेब ठाकरे यांना संस्कृती, साहित्य आणि परि रिपीट राजकारणाबरोबरच बाळासाहेब ठाकरे यांना संस्कृती, साहित्य आणि पत्रकारितेची विशेष आवड होती. व्यंगचित्रकार म्हणून त्यांच्या कारकिर्दीत समाजावर केलेलं सूक्ष्म निरीक्षण आणि निर्भय भाष्य आजही स्मरणात आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या दृष्टिकोनातून आम्हाला मोठी प्रेरणा मिळते आणि ती साकार करण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. दरम्यान या श्रद्धांजलीसोबत नरेंद्र मोदी यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतचे दोन जुने फोटोही शेअर करत त्यांच्यातील दृढ संबंधांना उजाळा दिलाय.